सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे सत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अंजलीनं वेदला विचारलं की तुम्ही कोणत्या व्हिडिओबद्दल बोलताय आणि त्यात असं काय आहे ज्यामुळे तुम्ही इतके घाबरलात? आणि वेद थोडा घाबरत घाबरत म्हणाला की देवी, अगं तो व्हिडिओ माझा आणि वेदाचा आहे, ज्यामध्ये आम्ही दोघे एकमेकांच्या खूप जवळ होतो आणि विवस्त्र अवस्थेतला तो व्हिडिओ आहे. आणि हे ऐकलं तसं अंजली चिडली आणि रागातच बेडरूममध्ये गेली. देवी अगं ऐक ना असं म्हणून तो तिच्या पाठीमागे गेला, पण तिने रागातच त्याच्या नाकावर दरवाजा लावून घेतला आणि त्याला सगळे हसायला लागले. योगेश म्हणाला, वेद आता तुझी बारी आहे दिवसभर रूमच्या बाहेर बसायची. सुशीला देवी म्हणाल्या, वेद आता तिला समजावून सांग, कोणत्याही स्त्रीसाठी हे खूप अवघड आहे आपल्या नवऱ्याला इतर मुलीसोबत बघणं. मग वेद तिची माफी मागत म्हणाला, देवी प्लीज अगं ऐकून घे ना, प्लीज दरवाजा उघड, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अंजली म्हणाली, पण मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही. तुम्हाला लाज वाटते का असे व्हिडिओ करता आणि ते सगळ्यांसमोर सांगता? माझ्यासमोर सांगायला सुद्धा तुम्हाला लाज वाटली नाही? बाहेर आजी आहेत, आजोबा आहेत, आई आहेत, काका आहेत, भाऊजी आहेत आणि तुम्ही असं निर्लज्जसारखं सांगताय होय? आणि वेद मनात म्हणाला, बाप रे, नुसतं बोललो तरी तिला इतका राग आला आहे आणि तिनं जर तो व्हिडिओ पाहिला तर ती काय करेल? खरंच शलाका म्हणाली तसं देवी जीवाचं काही बरं वाईट करून घेणार नाही ना, असं वेदला वाटलं. मग वेद म्हणाला, देवी अगं प्लीज माफ कर ना, अगं हेच तुम्हाला सगळ्यांना कसं सांगायचं याच विचारात मला कालपासून टेन्शन आलं होतं. त्या शलाकानं मला धमकी देऊन ठेवली आहे तो व्हिडिओ पब्लिश करण्याची, आणि तुला मी रात्री सांगितलं आहे ना ते याचबद्दल. आणि तू सुद्धा म्हणालीस की नाही की माझ्या हातून काहीही चूक होऊ दे, कितीही मोठा प्रसंग असू दे, तू माझ्यासोबत असशील, मग आता का असं करतेस? अंजली चिडून म्हणाली, मला काही माहीत हे असलं काही असेल, तुम्ही चक्क तिच्यासोबत हे सगळं घाणेरडं केलं आणि व्हिडिओसुद्धा काढला. शी, या गोष्टी व्हिडिओ काढण्यासारख्या असतात का? वेद म्हणाला, देवी अगं मी नाही गं, मला फसवलंय तिनं आणि हे सगळं आपलं लग्न होण्याच्या अगोदरच आहे, माझ्यावर विश्वास ठेव, लग्न झाल्यापासून मी तिच्यासोबत काहीच नाही केलं. अंजली म्हणाली, मी कसा तुमच्यावर विश्वास ठेवायचा की तुम्ही लग्न झाल्यानंतर तिच्याकडे गेला नाहीत? तुम्ही तर जातच होता की तिच्याकडे. ती खूप हॉट आहे, सेक्सी आहे, शॉर्ट कपडे घालते म्हणून आवडते ना तुम्हाला, आणि मी साडी घालते म्हणून आवडत नाही ना? वेद आता हॉलच्या दिशेने सगळ्यांकडे बघत म्हणाला, देवी हे बघ, मी तुला सगळं समजावून सांगतो ना.
या आपल्या प्रायव्हेट गोष्टी आहेत ना देवी, प्लीज दरवाजा उघड ना. आणि अंजली चिडून म्हणाली, आपल्या प्रायव्हेट गोष्टी का? आणि त्या वेदासोबत करत होता ते काय होतं? प्रायव्हेट होतं का सोशल होतं? आणि ते सुद्धा आता व्हिडिओ काढून अख्ख्या जगाला दाखवणार का तुम्ही? आणि मी नाही पाहू शकत ते सगळं. हे सगळं पाहण्याआधी मी जीव देईल माझा. मी तुम्हाला दुसऱ्या कोणासोबत नाही पाहू शकत. वेद म्हणाला, देवी अगं तुझी शपथ, हे सगळं आधीच झालेलं आहे गं. आणि ते सगळं पब्लिक होऊ नये म्हणून तर मला टेन्शन आले. आणि त्या वेदाच्या मम्मीच्या सगळ्या अटी पाळतोय ना मी. तू मला का समजून घेत नाहीस? तू फक्त एकदा दरवाजा उघड, तुला माझी शपथ आहे. आणि अंजलीनं दरवाजा उघडला. वेद आत गेला आणि पुन्हा त्यानं दरवाजा लावून घेतला आणि तिला म्हणाला, देवी I am sorry. खरं तर मला याच गोष्टीचं खूप टेन्शन आलं की तू काय करशील हे सगळं बघितल्यावर. हे किती घाणेरडं आहे आणि लाजीरवाणं आहे. आपल्या जोडीदाराला इतरांसोबत बघणं हे मी समजू शकतो, पण प्लीज मला शेवटचं माफ कर. ही चूक माझ्याकडून खूप आधी झालेली आहे. तू माझ्या आयुष्यात येण्या अगोदर झालेली आहे. आणि मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की वेदाची मम्मी असं काही करेल. आणि त्याचंच भांडवल आता ती शलाका करत आहे. तिने मला फसवण्यासाठी खूप आधीपासून जाळं टाकलेलं होतं आणि सगळी तयारी करून बसली होती. आणि आता ती तिचे एक एक करून पत्ते ओपन करत आहे. देवी, मला यातून बाहेर पडायचं आहे, पण मला आपल्या घरच्यांची तुझी साथ हवी आहे. आणि तुला माहीत आहे का, त्या शलाकाला तर हेच हवंय की तू माझ्यापासून दूर जावी. म्हणूनच तिनं तुझ्या मिठाईमध्ये विष मिसळलं होतं. मला तर वाटत होतं की ती वेदासाठी फक्त तुझा द्वेष करते, आणि आता तर काय कळलंय की तुलाही माहीतच आहे की ती आपल्या घराची किती मोठी दुश्मन आहे. मागील खूप वर्षापासूनची दुश्मनी ती निभावत आहे. याचाच अर्थ ती किती तयारीची आहे कळलंय का तुला? आणि देवी, मी तिच्यासोबत लढू शकतो, फक्त तुझी साथ असेल तर. प्लीज मला माफ कर ना, असं म्हणून त्यानं तिचे हात पकडले आणि रडू लागला. आणि इतका वेळ शांत ऐकणाऱ्या अंजलीने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि तिला त्याच्या बोलण्यात सच्चेपणा वाटला. आणि ती त्याला म्हणाली, आधी मला खरं खरं सांगायचं की खरंच आपल्या मिलनानंतर तुम्ही कधीच तिच्याकडे गेला नाही ना? वेद म्हणाला, देवी खरंच सांगतो, तुझी शपथ, जेव्हापासून तू आणि मी इंटिमेट झालो, म्हणजे अगदी मी तुझ्यावर या रूममध्ये रेप केला त्या दिवसापासून ती आणि मी एकत्र नाही आलो. तसा खूप वेळा प्रयत्न केला मी, मला तिची खूप आठवणसुद्धा आली, कारण मी तिच्यावर प्रेम करत होतो. पण का कुणास ठाऊक ते सक्सेस झालं नाही. मी आणि ती एकत्र येऊ शकलोच नाही. कदाचित त्या परमेश्वराला सुद्धा मंजूर नव्हतं.
की जेव्हापासून तुझ्या आत्म्यानं माझ्या आत्म्याला स्पर्श केला यानंतर त्या वेदानं माझ्याजवळ यावं आणि म्हणून ती माझ्यापासून दूरच राहिली. देवी, ट्रस्ट मी, जेव्हापासून मी तुझा झालो तेव्हापासून तुझाच आहे. हे ऐकून अंजलीला थोडं समाधान वाटलं आणि मग ती त्याच्या मिठीत शिरली आणि म्हणाली, पण आता काय होईल हो? तो घाणेरडा व्हिडिओ जर सगळ्यांनी पाहिला तर तुमची किती बदनामी होईल आणि आपल्या घराण्याची सुद्धा किती बेअब्रू होईल. मला तर आत्ताच हे सगळं कल्पना करून भीती वाटायला लागली आहे. वेद म्हणाला, काळजी करू नकोस, मी आहे ना. परिस्थिती खूप क्रिटिकल आहे माहीत आहे, पण आपण यातून नक्की मार्ग काढू. तू काहीच काळजी करू नकोस, तू फक्त घरच्यांची काळजी घे. आणि मला तर सगळ्यात जास्त काळजी तुम्हा सगळ्यांचीच होती. माझी कितीही बदनामी होऊ दे, पण माझी झालेली बदनामी पाहून तुम्हाला त्रास झालेला मला आवडणार नाही, असं म्हणून तो रडायला लागला. अंजली त्याचे अश्रू पुसून म्हणाली, अहो आता रडायचं नाही तर लढायचं. आपण सगळे प्रयत्न करूया आणि तुम्हाला यातून बाहेर काढूया. आणि ते ऐकून वेदला खूप बरं वाटलं. मग सध्या तरी शलाकाला जहागीरदार निवास मिळणार आहे म्हणून ती जरा शांतच होती आणि जहागीरदार निवासमध्ये जाऊन राज्य करण्याची स्वप्न बघत होती. आणि मनात म्हणाली, त्या घराण्याची सून होऊन त्याच्यावर राज्य करण्याचं स्वप्न होतं माझं, पण हरकत नाही. आता दादासाहेब जहागीरदार तुम्ही त्या साम्राज्यावरून पाय उतार व्हायचं, कारण आता शलाकाचं तिथं राज्य सुरू होणार आहे. आणि डोळ्यात खोटे खोटे अश्रू जमा करत ती म्हणाली, विश्वास, हे सगळं बघायला तू हवा होतास, पण अनफॉर्च्युनेटली तू नाहीस. याचं मला फार वाईट वाटतंय रे. I love you विश्वास. तू जिथे कुठे आहेस तिथे निवांत बस. तुझ्या पाठीमागे तुझ्या घरच्यांची काळजी घ्यायला मी आहे ना. तू अजिबात काळजी करू नकोस. तुझ्या बापानं माझी किती दुर्दशा केलेली असली तरीही मी त्याची अगदी व्यवस्थित काळजी घेणार, कारण माझं तुझ्यावर प्रेम आहे ना. मला तर वाटलंच नव्हतं की तुझ्या बापाने मला गायब केल्यानंतर आपण दोघं पुन्हा कधी भेटू, पण दिल्लीच्या त्या हॉटेलमध्ये तू मला भेटलास, तो शेवटचा भेटलास आणि तुझ्या आयुष्यातला तो दिवसही शेवटचा ठरला. आणि खूप रडला असेल ना तो म्हातारा तुझ्या मृत्यूवर. खरं तर मला ते सगळं माझ्या डोळ्यांनी बघायचं होतं, पण मी खूप अनलकी ठरले त्या बाबतीत. पण हरकत नाही, आता स्वतःला बेघर होताना बघताना नक्कीच म्हातारा रडेल. आणि माझा हेतू फक्त त्याला बेघर करणं नाही, तर त्याच्या घराण्याचा निर्वंश करायचा आहे मला. कसा तुला बघायचा आहे का विश्वास? असं म्हणून ती तिथल्याच एका मेणबत्तीजवळ गेली आणि त्या मेणबत्तीवर हात ठेवून तिने ती विझवली आणि म्हणाली, असा असा मला जहागीरदार घराण्याच्या वंशाचा दिवा विझवायचा आहे. वेदला अजून मूल नाही, मग मला वेदला संपवायचा आहे आणि त्याला संपवला की जहागीरदारांचा निर्वंश झालाच म्हणून समजा, असं म्हणून शलाका खूप हसत होती. मग दुसऱ्या दिवशी इकडे अंजलीच्या माहेरी आज तिच्या आईने पुन्हा शलाकाला फोन केला होता आणि काहीतरी प्लॅन करत होती. शलाका म्हणाली, तुम्ही नक्कीच माझ्या खूप कामाच्या वाटता, पण आता माझ्याकडे तुमच्यासाठी काहीच काम नाही. वेदला मी माझ्या पद्धतीनं ट्रॅप केलाय, पण आता तुमच्या मुलीला कसं ट्रॅप करून तिला धडा शिकवायचा आहे तुम्ही बघा. म्हणजे काय होईल, घरातली मंडळी हळव्या अंजलीला समजवायला बिझी राहतील आणि घरातली वेदची ताकद कमी पडेल. सगळे घरातले अंजलीला सावरतील की वेदला, त्यांच्यापुढे प्रश्नचिन्ह उभं राहील. म्हणून तुम्ही अंजलीला सळो की पळो करून सोडा. आणि अंजलीची आई हसून म्हणाली, नक्कीच असंच होईल, तुम्ही काहीच काळजी करू नका. अंजली आणि तिचं घर आता सुखाने श्वास घेणार नाही, ही जबाबदारी माझी, असं म्हणून तिनं फोन ठेवला. आणि हे सगळं बोलणं मंजूनं ऐकलं आणि ती घाबरली. तिनं लगेच जसंच्या तसं फोन करून तिच्या बाबांना सगळं सांगितलं. आणि आता अंजलीचे बाबासुद्धा वैतागले होते तिच्या आईच्या वागण्याला. त्यांनी त्यांना आता अंजलीची काळजी वाटायला लागली. मग वेदला शलाकाचा पुन्हा फोन आला आणि ती म्हणाली, वेद, मी सांगितलं त्या कामाचं काय झालं? वेद तिला गोड बोलत खूप टेन्शन आलंय असं दाखवत म्हणाला, हे बघा मम्मी, तुम्हाला तर आजोबांचा स्वभाव माहीत आहेच, ते सहजासहजी जहागीरदार निवास सोडतील असं वाटतं का तुम्हाला? आधीच ते माझ्या आणि वेदाच्या प्रेमाच्या विरोधात होते आणि आता जर त्यांनी हे सगळं व्हिडिओ वगैरे पाहिलं आणि ऐकलं तर मला म्हणतील की तुझी व्हायची ती बदनामी होऊ दे, पण मी तुझी मदत करणार नाही. शलाका म्हणाली, असं का म्हणतील ते? त्यांना तुझ्या घराण्याच्या आबरूची काळजी नाही का? वेद म्हणाला, मम्मी ते किती कणखर आहेत तुम्हालाही माहीत आहे आणि मला जहागीरदार निवास ही प्रॉपर्टी तुम्हाला द्यायची आहे आणि त्या प्रॉपर्टीवर त्यांच्या सह्याला सह्या घ्यायला वेळ लागेल. मी पेपर तयार केले आहेतच, जसा वेळ मिळेल आणि संधी मिळेल तशी मी आजोबांची सही घेतो आणि लगेच ते पेपर तुमच्याकडे देतो. हवं तर ते मी तुम्हाला पेपर्स आणि त्याची कॉपीसुद्धा पाठवतो. तुम्ही स्वतः बघून खात्री करा आणि त्यांच्या सह्या घ्यायला किती टाईम लागेल मी नाही सांगू शकत.
मग त्यांच्या सह्या झाल्या की मग लगेच तुमच्याही सह्या झाल्या की प्रॉपर्टी तुमच्या नावावर होणार. आणि शलाका म्हणाली, बरं बरं, पण नक्की काम झालं पाहिजे, नाहीतर लक्षात ठेव मी काय करू शकते. आणि मला मोबाईलवर फोटो पाठव तू तयार केलेल्या पेपर्सचे. आणि हो म्हणून वेदने फोन ठेवला आणि तिला ते सगळे फोटो पाठवले. आणि शलाका डोळे फाडून फाडून तीन ते चार वेळा ते पेपर्स वाचत होती. त्यात लिहिलं होतं की जहागीरदार निवास दादासाहेब जहागीरदार स्वकुशीने शलाकाच्या नावे करत आहेत. आणि शलाकाला तर फार आनंद झाला आणि आत्ताच आपण तिथे राहायला गेलोय असं तिला वाटायला लागलं. मग असेच दोन तीन दिवस गेले. काय करावं आणि कसं करावं, शलाकाला पकडण्यासाठी काय करता येईल हे कळेना आणि वेदचं डोकं चालत नव्हतं. वेद आता दुपारी लंच करून बसलाच होता ऑफिसमध्ये आणि दहा मिनिटात मीटिंगसाठी निघणार होता. इतक्यात त्याला बाहेर खूप गोंधळ ऐकायला आला. मग बाहेर मॅनेजर गेले आणि त्यांनी सिक्युरिटीला विचारलं की काय झालं. तर सिक्युरिटी म्हणाला, सर मी यांना कधीपासून इथून जा असं सांगत आहे, पण ते जातच नाहीत. वेद साहेबांना भेटायचं आहे इतकंच म्हणतात. मॅनेजरने त्या माणसांकडे खालून वरपर्यंत पाहिलं आणि त्याचा मिडल क्लास अवतार पाहिला आणि त्यालाही शंका आली की वेद साहेबांना भेटावं असं काय काम असेल या माणसाचं. मॅनेजर म्हणाले, हे बघा, तुमचं जे काही काम आहे ते माझ्याजवळ सांगा. तुम्हाला डोनेशन वगैरे हवं आहे का? तर आम्ही असं कोणालाही डोनेशन देत नाही. तुमची प्रॉपर सर्टिफिकेट घेऊन या, मग विचार करू. तरीही तो गृहस्थ म्हणाला, नाही, मला डोनेशन नकोय, मला फक्त जहागीरदार साहेबांना भेटायचं आहे. तसं त्या गृहस्थाने अगदी हात जोडून मॅनेजरला विनंती केली आणि मॅनेजर म्हणाले, हे बघा, तुम्हाला असं भेटता येणार नाही, तुमची अपॉइंटमेंटसुद्धा नाही आणि अपॉइंटमेंटशिवाय सर कोणाला भेटत नाहीत, त्यांचं शेड्यूल ठरलेलं असतं. तुमचं काय काम आहे ते मला सांगा, मी त्यांना निरोप देतो. पण तो माणूस म्हणाला की मला त्यांच्याशीच भेटायचं आहे, प्लीज तुम्ही त्यांना एकदा सांगा आणि मला भेटवा, खूप महत्त्वाचं काम आहे माझं. आणि मॅनेजर आता वेदकडे गेले आणि म्हणाले, सर तुम्हाला एका माणसाला भेटायचं आहे, तुमच्याकडे वेळ आहे का? ते खूप विनंती करत आहेत. वेद त्याचं मीटिंग शेड्यूल बघत म्हणाला, तसा वेळ तर नाहीच, पण काय झालं, खूप वेळ झाला गोंधळ ऐकतोय मी, आणि त्यांचं अर्जंट असेल तर पाठवा यांना.
मॅनेजर म्हणाले, ओके. आणि त्या माणसाला मॅनेजरने आत पाठवलं. तो माणूस वेदच्या केबिनमध्ये आला आणि त्याला पाहून वेद म्हणाला, कोण आहात तुम्ही? मी तुम्हाला ओळखतो का? आणि त्या माणसानं आधी वेदचं पूर्ण ऑफिस पाहिलं, तिथल्या सगळ्या महागड्या वस्तू पाहिल्या. सगळं पाहून झाल्यावर वेदकडे डोळे भरून पाहिलं आणि त्याची रुबाबदार हँडसम पर्सनॅलिटी पाहून त्याला आनंद झाला. आणि त्यानंतर वेदच्या टेबलवर असलेली त्याची फॅमिली फ्रेम त्या माणसानं पाहिली आणि त्यात वेदच्या सोबत उभा असलेल्या अंजलीला पाहून त्याला बरं वाटलं. आणि त्या माणसाचे डोळे पाण्यानं भरून आले. वेद त्यांना तशा अवस्थेत बघून म्हणाला, एक्सक्यूज मी, माझ्याकडे अजिबात वेळ नाही, तुम्ही कोण आहात आणि काय काम आहे बोला. आणि हे बघा, असं डोळ्यात पाणी वगैरे आणू नका, कारण मला माहीत आहे तुम्हाला डोनेशन वगैरे हवं असेल तर तुम्ही एक काम करा, माझ्या मॅनेजरला बाहेर भेटा, तुमचं काम होईल. असं बोलत बोलतच वेद आता मीटिंगसाठी दरवाजाच्या दिशेनं निघाला. आणि तो माणूस हात जोडून म्हणाला, जावई बापू, मला डोनेशन नकोय. आणि ते ऐकलं तसा वेद थांबला, पाठीमागं वळला आणि चकित होऊन म्हणाला, काय म्हणाला तुम्ही? आणि ते गृहस्थ म्हणाले, मी म्हणालो की जावई बापू, मी अंजलीचा वडील आहे. आणि हे ऐकलं तसा वेद आता चकित झाला आणि म्हणाला, वॉट, म्हणजे तुम्ही देवीचे, सॉरी I mean अंजलीचे वडील आहात? तो माणूस म्हणाला, हो, मी तिचा वडील आहे आणि मला तुम्हाला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं म्हणून मी इथं आलोय. आता अंजलीच्या आईचा अनुभव वेदने तर घेतलाच होता, खूपच महाभयंकर बाई होती ती, पण अंजलीच्या सांगण्यावरून तिचे वडील चांगलेच होते म्हणून वेद म्हणाला, ओके ठीक आहे, आपण बोलूया, पण त्याआधी तुम्ही माझ्यासोबत चला. असं म्हणून वेद त्यांना घेऊन डायरेक्ट घरीच गेला. आणि ते इतकं मोठं घर पाहून आणि अंजलीचं इतकं नशीब उजळलेलं पाहून तिच्या वडिलांना खूप बरं वाटलं. आज पुन्हा सगळं सगळे थक्क झाले वेदला भर दुपारीच घरी आलेला पाहून. सुशीला देवी तर घाबरल्या आणि म्हणाल्या, वेद अरे पुन्हा काही केलं की काय? आणि त्या शलाकानं काही चाल खेळली की काय? आणि वेद म्हणाला, आई काळजी नको करूस, असं काहीच झालेलं नाही, मी कोणाला तरी घेऊन आलोय. अंजली म्हणाली, कोणाला घेऊन आलात? आणि वेद म्हणाला, बाबा आत या. तसे अंजलीचे वडील दरवाजात आले आणि त्यांना बघून बाकीच्यांच्या चेहऱ्यावर थोडं आश्चर्य होतं, पण अंजलीच्या डोळ्यात मात्र अश्रू होते. ती धावत गेली आणि वडिलांच्या गळ्यात पडली. बाकीच्या सगळ्यांनी वेदकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं आणि सुशीला देवी म्हणाल्या, हे अंजलीचे बाबा आहेत का? वेद, हे तुला कुठे भेटले? मग वेदने त्यांना सगळं सांगितलं आणि दादासाहेब म्हणाले, अंजली बेटा, अगं तुझ्या बाबांना आत घेऊन ये, आज पहिल्यांदा लेकीच्या सासरे आलेत ते, त्यांचा पाहुणचार करशील की नाही? अंजलीने डोळे पुसले आणि बाबांना आत घेऊन आली. त्यांना चहा पाणी दिलं, पण त्यांनी अजिबात काहीच घेतलं नाही आणि हात जोडून म्हणाले, एक मूल झाल्याशिवाय लेकीच्या घरचं पाणीसुद्धा प्यायचं नसतं अशी रीत आहे आमची. मला माफ करा, मी यातलं काहीच नाही घेऊ शकत. आणि हे ऐकून सगळ्यांना त्यांचं बोलणं ऐकून खूप आश्चर्य वाटलं. कुठं अंजलीच्या बाबांचे संस्कार आणि कुठे अंजलीची ती लालची आई असं वाटलं सगळ्यांना. आणि वेद तरीही म्हणाला, बाबा असं काय करता, त्या सगळ्या जुन्या कल्पना आहेत, तुम्ही काहीतरी घ्या बरं. आणि अंजली म्हणाली, अहो त्यांना फोर्स नका करू, बाबा त्यांच्या तत्वांच्या विरोधात जात नाहीत. पण बाबा तुम्ही असे अचानक यांच्या ऑफिसला कसे आलात? आणि तिचे बाबा पुन्हा सगळ्यांची माफी मागत म्हणाले, माझ्या पत्नीमुळे मागच्या वेळी तुम्हा सगळ्यांना खूप मनस्ताप झाला, त्याची अगोदर हात जोडून माफी मागतो. तिनं जावई बापूंना खूप मनस्ताप दिलाय, खरंच तिला बायको म्हणण्याची सुद्धा लाज वाटते. पण आता जे आहे ते आहे, ते मी बदलू शकत नाही. पण इथून पुढे तरी असं काही होऊ नये म्हणून मी इथं आलो आहे. दादासाहेब म्हणाले, म्हणजे काय होणार आहे इथून पुढे? आणि अंजलीचे बाबा म्हणाले, ती सतत कोणाशी तरी फोनवर बोलत असते अंजलीबद्दल आणि तुमच्या घराण्याला त्रास देण्याबद्दल. नक्कीच तिला कोणीतरी गाईड करतंय आणि ती सुद्धा पैशाच्या हव्यासापोटी हे सगळं करते आणि अंजलीला त्रास देते. सुशीला देवी म्हणाल्या, कोण आहे ते आम्हाला कळेल का? अंजलीचे बाबा म्हणाले, मला माहीत नाही. माझी बायकोसुद्धा खूप पोहोचलेली आहे. माझं नशीब चांगलं म्हणून माझ्या तीनही मुलांवर चांगले संस्कार झालेत. तिचे संस्कार नाही झाले, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने आता तिच्याकडून ते सगळं वदवून घ्या आणि सावध राहा. इतकंच सांगायला आलो होतो मी, येतो. असं म्हणून अंजलीचे बाबा निघाले. इतक्यात वेद म्हणाला, थांबा बाबा. मग त्यानं अंजलीच्या हाताला पकडलं आणि त्यांना जोडीनं नमस्कार केला. बाबांनी त्या दोघांचा जोडा डोळे भरून पाहिला, तोंड भरून आशीर्वाद दिला आणि निघून गेले. आणि आता ती व्यक्ती कोण असेल जी अंजलीच्या आईला गाईड करते याचा विचार सगळे करत होते. आणि तसाही वेदला थोडा थोडा एका व्यक्तीवर डाऊट होताच, ती म्हणजे शलाका. मग संध्याकाळी वेदच्या मिठीत असताना अंजली म्हणाली, अहो मला आता असं वाटतं की आता मलाच काहीतरी करावं लागेल, त्याशिवाय या प्रश्नांची उकल होणार नाही. वेद म्हणाला, देवी तू काय करशील? अंजली म्हणाली, आता तुम्ही बघाच मी काय करते, तुम्ही फक्त मी सांगेल तसं करा. आणि वेद म्हणाला, ओके. मग आज सकाळी सकाळी अंजलीच्या माहेरी मंजू किचनमध्ये काहीतरी करत होती आणि तिच्या हातून एक महागडी डिश फुटली आणि तिची आई ओरडायला लागली, मंजू तुला किती वेळा सांगितले की धडपड करत जाऊ नकोस, तरीही तुला ऐकू येत नाही वाटतं. मंजू म्हणाली, आई अगं बाबांसाठी नाश्ता बनवते. तिची आई ओरडून म्हणाली, तुझ्या बापाला मी बाहेरून मागवलेलं खाऊ वाटतच नाही.
त्याला तर घरातलंच खाऊ वाटतं ना, मग हाताने बनवून खा म्हणावं. मंजू म्हणाली, आई अगं बाबांना त्रास होतो बाहेरच्या चमचमीत खाण्याचा, आम्ही खातो ना तू मागवलेलं, बाबांना तर घरातलंच बनवून दिलं पाहिजे ना, नाहीतर त्यांना त्रास होईल. आणि अंजलीची आई तिच्या वडिलांकडे तुच्छतेचा कटाक्ष टाकून म्हणाली, भिकेचे डोहाळे लागलेत, दुसरं काय? एखाद्याचं आयुष्य असं भिकाऱ्यासारखंच असतं आणि आयुष्यभर भिकाऱ्यासारखंच जातं. त्याला समोर असूनही खाता येत नाही, त्याला आपण काय करणार? एखादा भिकारी म्हणून जन्मतो आणि भिकारी म्हणूनच मरतो. अंजलीचे बाबा चिडून म्हणाले, मुलीच्या अब्रूचा सौदा करून मिळालेल्या पैशातून तू ऐश करतेस, तुला लाज वाटते का आणि मला बोलतेस? आणि अंजलीची आई म्हणाली, हो हो हो, मला नाही लाज वाटत, तुम्हाला लाज वाटते ना, मग तुम्हीच तिची तीच लाज कवटाळून बसा. असं म्हणून अजून कसा पार्सलवाला आला नाही, याला ना आता टीप देणारच नाही, असं म्हणत ती पार्सलवाल्याला शिव्या देत बसली. आता तिची आई तर घरात जेवण पण बनवत नव्हती, सकाळ संध्याकाळ दुपार पार्सल मागवून खायची, कारण पैसा होता ना भरपूर तिच्या हातात. आणि आता अचानक बेल वाजली आणि अंजलीची आई उठली आणि आता पार्सलवाला आला असेल म्हणून तिने हावरटासारखा दरवाजा उघडला आणि समोर बघितलं आणि तिच्या पायाखालची जमीन सरकली, कारण तिच्यासमोर हातात पार्सल घेऊन अंजली उभा होती. तिच्या पाठीमागे वेद उभा होता आणि अंजली तिच्या आईकडे गालात हसून रोखून बघत होती, पण त्या हसण्यात काहीतरी रहस्य लपलेलं होतं.